नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत विवेक पाटील आहेत. कालच मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ टाकलेला होता की ताडवागले ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे जलजीवन मिशनची जी काही योजना आहे किंवा राष्ट्रीय पेयजल पाईपलाईन तिचं नाव होतं, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने अजूनपर्यंत ते काम पूर्ण झालेलं नाही आहे. आणि काल ते तिथे गेलेले होते, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, डेप्युटी इंजिनियर होते, राजा केणी होते आणि स्वतः विवेक पाटील होते. आणि त्यांना तिथे काही माहिती नव्हतं की काय पुढं घडणार आहे, त्याच्यामुळं काही अज्ञातांनी त्यांना मारहाण केली. तर नक्की काय प्रकरण आहे विवेक पाटील साहेब त्या पाणी पुरवठा योजनेचं?
हे काम कोरोनाच्या काळात चालू झालं. म्हणजे कोरोना व्हायच्या मला वाटतं 15 दिवस अगोदर त्याला आम्ही भूमिपूजन करून सुरू केलं काम. आणि नंतर कामाला सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर मला एक 15 दिवसांनी मला स्वतःला कोरोना झाला. मी 2 महिने हॉस्पिटलमध्ये गेलो. तरी आम्ही हॉस्पिटलमध्ये असताना टाकीचं काम, पाईपलाईनचं काम चालू ठेवलं तुमच्या आमच्या माध्यमातून. काम चालू ठेवल्यानंतर परत ते जायला लेबरला बंदी आली, म्हणून ते एक वर्ष ते एक दीड वर्ष ते काम डिले झालं. त्यामध्ये डिले झाल्यानंतर आम्ही उर्वरित नंतर जेव्हा कोरोनाची बंदी उठल्यानंतर आम्ही जोरात काम सुरू केलं. आम्ही टाकी पूर्ण केली, संप पूर्ण केलं, गावातलं डिस्ट्रीब्युशन लाईन पूर्ण केले. श्रीगावपासून आमची जी लाईन पकडलेली आहे ती मेन लाईन आपण MIDC ऑफिसपर्यंत आणून ठेवली. आणि नंतर मग नंतर आम्ही त्याचा की MIDC connection आम्हाला देत नाही. आम्ही त्यावेळी किरण पाटील साहेब होते, त्यांनी पत्रव्यवहार केला डेप्युटी घेऊन, का ते MIDCवाले घेऊन आम्हालाच पाणी नाही तर आम्हालाच पाणी कमी पडेल, तुम्हाला पाणी देऊ शकत नाही. या माध्यमातून आम्ही मग स्थानिक पुढारी, त्यांचे विषयाचे स्थानिक पुढारी आणि गावातले लोक घेऊन आम्ही MIDC ऑफिसमध्ये गेलो.
कोण स्थानिक पुढारी?
राजाभाई. आम्ही त्यांना MIDC ऑफिसमध्ये गेलो. तिथं घेऊन गेलो नंतर मग त्यांनी बोललं, तुम्ही पत्रव्यवहार करा बोलते, तुम्हाला आम्ही पण आम्ही आता सध्या तर पाणी देऊ शकत नाही. तुम्ही आम्ही MIDC वाले बोलले आम्ही आमच्या हेड ऑफिसला हे प्रस्ताव पाठवू. त्यांनी तसा प्रस्ताव पाठवून दिला, पण त्याला नंतर पण नाही. आम्ही नंतर आम्ही उपसरपंच शैलेश पाटील पण आम्ही घेऊन गेलो तिथं दुसऱ्या वेळेला. ते त्यांनाही तेच उत्तर दिलं की आम्हाला तुम्हाला ते MIDCची लाईन दुसरी नवीन लाईन जी चोरगुंडीत आपले घोड चाललेली आहे लाईन त्यांना गेलसाठी कंपनीसाठी, त्यातून त्यांना 3 कनेक्शन द्यायचं कबूल केलं आहे. त्यातूनच बोलतो तुम्हाला ती हे पाणी आम्ही देऊ बोलते, म्हणून तो विषय तसा थांबला. आता आणि ह्या माध्यमातून आता मी मला ऑफिसमध्ये नंतर हा विषय घडण्याच्या अगोदर तुम्हाला ऑफिसमध्ये बोलून घेतला. मी ऑफिसमध्ये गेलो होतो.
राजाबाईने मला ऑफिसमध्ये बोलून घेतलं आणि त्याच्या काही लोकांनी बोलून, मी ऑफिसमध्ये गेलो होतो.
हम्म.
तिथं ते बोलले ठीक आहे, मला मी बोललो काम चालू करतो, राहिलं काम आहे तर, आणि काम काय फायनल झालेलं नाही, बिल पेंडिंग पण आहे, काम फायनल झालं नाही म्हणजे.
हम्म.
तरी मी काय बोललो, साहेब साहेब तुम्ही मला MIDC आम्ही आपण काम ते करतोयच बोलू.
हम्म.
आणि नंतर मला दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता बोलून घेतलं तिकडं वेंगुर्लेकर साहेबांच्याच गाडीत गेलो, मी माझी स्वतःची गाडी घेऊन नाही गेलो.
हम्म.
आणि मला ही कुठली कल्पना नव्हती की बाबा हे असं अटॅक होईल ते.
बरोबर.
मी त्यांना दिली बाबा, त्यांना मी ते सांगितलं की आमच्या काय असतील का त्रुटी ते आम्ही करू आणि MIDCचं कनेक्शन तुम्ही करून द्या, मी काय राहिलं काम.
बरोबर.
पण ह्यांनी माझ्यावर डायरेक्ट
अटॅक.
अटॅकच करून टाकला. आणि मग म्हणजे काही काळाच्या आतच अटॅक केला. म्हणजे आम्ही कुठल्याही कल्पना नव्हती. मग आता मी आणि महत्त्वाची गोष्ट, मला वाटतं ग्रामपंचायतमध्ये मिटिंग असेल तर ग्रामपंचायत मिटिंग असेल तर सर्व लोक जमू शकतात.
हम्म. बरोबर.
पण त्यांनी तसं न करता तिथं ते मिटिंग घेतली आणि मग कुठेतरी मला बदनाम करायचा प्रयत्न केला. आणि मी असं कधीच बोललो नाही की काम मी पूर्ण करणार नाही, मला काम पूर्ण करणंच आहे.
बरोबर.
त्याचा मी स्वतःहून 2-3 वेळा मी त्याच्याबरोबर गेलो होतो, MIDC ऑफिसमध्ये गेलो होतो. इव्हन आमच्या साहेबांनी पण पाठलाग केला त्या गोष्टी की बाबा MIDC connection deputy साहेब पण त्याचा पाठलाग चालू होता की बाबा आपण त्याचं पाणी पुरवठा करूया. पण त्यांनी त्यावेळी आम्हाला कनेक्शन दिलंच नाही. स्वतः आम्ही याचा केलं की असं नाही की बाबा आम्ही पाणी भेटू नये म्हणून हा माझा विषयच नाही की पाणी त्याला भेटलंच पाहिजे असा. आणि त्यांना ते आताही मी त्यांना बोललो की मला कनेक्शन द्या, आम्ही तो पैसे भरत आहे, पैसे भरून पण घेत नाहीत ते MIDCवाले.
मी काल एक राजाभाई केनींची मुलाखत घेतली आणि हा प्रश्न विचारला. त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की तुम्ही MIDCला जे पैसे भरायचे असतात टॅपसाठी ते सुद्धा नाही भरले.
नाही, त्यांनी भरूनच घेतले नाही ना. ते काय बोलत आहेत की तुम्हाला आम्ही कनेक्शन मंजूर झाल्याशिवाय आम्ही देऊ पैसे भरून घेणारच नाही ते. जोपर्यंत कनेक्शन कसं असं प्रोसेस मला सांगा, कुठल्या मीटरला तुम्ही मीटरचं ॲप्लिकेशन करता पण त्या ते सबमिट केल्याशिवाय ते काय बोलतात की अंधेरीहून आमच्या ऑफिसमधून मंजुरी आल्यानंतर पैसे भरतात ना. कुठल्याही कनेक्शन तुम्हाला माहिती आहे की मीटरचं कनेक्शन घ्या, कुठल्याही कनेक्शन मंजुरी आल्याशिवाय आपण पैसे भरतो कुठे सांगा मला, आणि ते भरूनच घेत नाहीत पैसे. मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो आम्ही.
तुम्ही राजाभाई केनी सोबत पण गेलेलात?
हो.
मग केनी काय बोलले त्यांना?
राजाबाई त्यांनाही वस्तुस्थिती माहिती आहे, ऑफिसमध्ये गेले होते ते स्वतः. तेव्हा ते बोलले की बा आम्ही तुम्हाला मंजुरी देऊ शकत नाही.
आमदार महेंद्र दळवी यांनी सुद्धा ह्याच्यामध्ये मध्यस्थी करण्यासाठी काही प्रयत्न केले, तर हे तुम्ही मला सांगा तर नक्की काय आमदार महेंद्र दळवी यांनी ही जल योजना चालू होण्यासाठी प्रयत्न केले?
महेंद्र शेटनी पण फोन केले, पंडित शेटनी स्वतः फोन केले होते, MIDC दोघांनी पण प्रयत्न केले की बाबा हे पाणी चालू व्हायला पाहिजे. स्वतः महेंद्र शेठ म्हणजे मला त्याचा कॉन्टॅक्ट पण तिथून डिपार्टमेंटली गेले की आमदार साहेबांनी फोन केला होता, इव्हन पंडित शेटनी 2-3 वेळा पण फोन केला होता स्वतःहून की ते की बाबा याचं पाणी चालू करून घ्या. पप्पू शेटनी पण स्वतः फोन केला होता की बाबा हे MIDC आम्हाला कनेक्शन देण्यात यावं म्हणून. पण ते त्याची त्यांनी MIDCने दखलच घेतली नाही की आम्हाला पाणी कमी आहे बोलले. आणि हे कंटिन्यू हाच शब्द त्यांचा आहे, त्यांच्या JE D किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डेप्युटी पण की एक्झिक्युटिव्ह आम्हाला आमची सध्या लाईनला आमचीच पूर्तता होत नाही, तर आम्ही पाणी देऊ शकत नाही.
तुम्ही शेतकरी कामगार पक्षाचे आहात आणि राजाभाई केणी हे शिंदे गटाचे आहेत. खऱ्या अर्थाने तुम्ही त्यांच्यासोबत टॅपिंग देत नाही आहेत डिपार्टमेंटवाले, आणि त्यांनासुद्धा ती गोष्ट माहिती होती, तरीसुद्धा तुमच्यावर काल त्यांनी त्या मीटिंगमध्ये तुम्हाला तिथं बोलवलं, मीटिंग वेगळीकडे घेतली आणि तुमच्यावर हल्ला झाला. तर एक राजकारणाच्या हेतूने तुमच्यावर हा राजकीय स्टंट तर वापरण्यात नाही आला ना?
मला त्याच गोष्टीचा हे वाटतं की वास बोलतो आपण एखादा, तर त्याच तो तसाच आहे की म्हणजे आता ह्याचा आपण विश्लेषण करू तर त्या शोध लावायला लागेल. पण माझं मत आहे की आम्ही त्यांच्यानुसार की त्या ग्रामस्थानुसार की वेळोवेळी त्यांना ते करतच आलो आहे. ना शब्द आमचा शब्द एकच आहे की काम पुरं करून द्यायचं आम्हाला. असं कुठलंही नाही की बाबा एवढं हे काल आम्हाला ते काम पूर्ण करून घेणं आहे. आम्हाला असं कुठेही हे नाही तर की बाबा यात बिल घेतलेलं काम करा आणि आम्हाला ते फायनल बिल भेटतच आहे. मग का फायनल बिल झाले नाही, आता रक्कम पण पेंडिंग आहे, इव्हन माझी त्यात डिपॉझिट पण पेंडिंग आहे, इव्हन तर आणि 10% आणि महत्त्वाची गोष्ट यात असं होतं की 10% लोकवर्गणी पंचायतने भरली, पंचायतने 10% तर वरून भरले नाही, ते आम्हीच भरणार कॉन्ट्रॅक्टर आता, की म्हणजे तो जो इम्पॅक्ट तो आमच्यावर झालेला आहे की 10% लोकवर्गणी ग्रामपंचायतने भरणं आहे, कुठेही वर्क ऑर्डरमध्ये नाही, तेही आता त्या कॉन्ट्रॅक्टरच्या यातूनच जाणार ती की आम्हाला जेव्हा वर्क ऑर्डर दिल्या तेव्हा कुठेही 10% लोकवर्गणी 10% लोकवर्गणी हा GR नुसार ग्रामपंचायत ती ग्रामपंचायतने भरली पण नाही, तो 10% मायनसमध्येच काम करावं लागतं आम्हाला. हा पण विषय समजून घ्यायला पाहिजे.
साधारण किती कोटीचं काम होतं ते?
1 कोटी, 1-2 कोटीचं काम होतं ते.
आणि तुम्हाला अजूनपर्यंत जिल्हा परिषदेने किती रक्कम वर्ग केलेली?
1 कोटी 78 लाख 77 लाख असे दिले आहेत मला तिथं. आणि महत्त्वाची गोष्ट, आता कुठलेही आपल्याला मोठं हेवी काम असं नाही की बाबा हां पाईपलाईनचं काम करणार ते मिनिमम 10 लाखाच्या आतमध्ये पूर्ण होईल, त्याच्याही आतमध्येच. कारण आणि त्यामध्ये मग 10 ते 10 लाखाच्या पण आतमध्ये काम पूर्ण होईल, कारण काम पूर्ण तर होणारच. आणि त्यात आणि महत्त्वाचं तेवढं पण पेंड, कारण आता मेन लाईन फक्त 200-150 मीटर फक्त आम्हाला ती लाईन टाकायची, मेन लाईन की जिथं मेन लाईन टाकायची, आणि ऑलरेडी जुनी एक्झिस्टिंग लाईन पकडलीच आहे एस्टिमेटला, त्यामुळे तो हां तिथं त्या एक्झिस्टिंग लाईनला त्या लोकांनी ते कनेक्शन घेतलं, तो विषय पाटला पाहिजे.
बरोबर.
पण तो जुनी लाईन पकडली, DIची लाईन पकडली, ती पण जवळजवळ पूर्ण डॅमेज आहे, अर्धी ती फुकटी गेलेली आहे, अर्धी लोकांनी त्याचे कनेक्शनही मारलेले आहेत. आणि तो विषय माझा ते डिपार्टमेंट बघून घेईल, पण आपण त्यांना ह्या पैशात आपण त्यांचं ते काम पूर्ण होऊ शकतो, त्यात कुठेही कमी होणार नाही आणि त्याला पाणी देऊ शकतो. फक्त मला MIDC connection मिळावं ही विनंती.
आणि तुमचं ते कनेक्शन पूर्ण झालं होत असतं तुमचं म्हणणं होतं, परंतु सरळ लाईन जाताना एक मध्यंतरी कुठला तरी माणूस आडवा येतोय आणि मग नंतर तुम्हाला असं क्रॉस करून असं लाईन टाकायची आहे, त्याच्यामुळे ते काम थांबलेलं.
हो हो हो
तुम्ही ह्या बाबतीत सुद्धा राजा केणीशी बोललेला.
हो हो, मोहन पाटील म्हणून एक व्यक्ती आहे तो, तो किती वेळा तर माझी ती लाईन त्याने अडवलेली आहे, किती वेळा तर JCB मी तिथं नेऊन ठेवले. इव्हन त्या गावकऱ्यांनी पण चांगला सपोर्ट केला, त्यांनी पोलीस कंप्लेंटही केली त्याच्या विरुद्ध, पण तो ऐकायला मागत नाही. आता मी डिपार्टमेंटला पण सांगितलं की बाबा हा मोहन पाटील म्हणून आहे, काल मी पत्र पण दिलं की मोहन पाटील म्हणून त्यांनी तो लाईन ती अडवलेली आहे. असे ते आता आमचे JCB घेऊन किंवा आम्ही काम चालू करत असताना त्या लोकांनी त्या ग्रामस्थांनी ते काम अडवलं आणि त्या अडवल्यामुळे तो लाईन ती तेवढी पुढे जात नाही. त्यामुळे ते ग्रामस्थ पण त्याबाबतीत ॲक्टिव्ह आहेत असं, कारण ग्रामस्थांना शेवटी पाणी देणं महत्त्वाचं आहे आणि ग्रामस्थ पण चांगल्या प्रकारे सहकार्य करतात, त्याबद्दल वादच नाही माझा. पण ते त्यांनाही हे काहीतरी लोक हा मोहन पाटील सारखा माणूस अडथळा आणून तो काम कसं थांबव किंवा त्याचं काय हे तुम्हाला माहिती नाही, तर हे ते ग्रामस्थ माहिती, पण ते ग्रामस्थांचं चांगलं सहकार्य आपल्याला आहे, सगळ्या ग्रामस्थांचं, पंचायतचं पूर्ण सहकार्य आपल्याला आहे.
मित्रांनो, आपल्यासोबत विवेक पाटील होती. काल त्यांच्यावर अचानक हमला झाला आणि त्यांनी ही जी काही पाणी योजना आहे तिच्यामध्ये अजूनपर्यंत शेवटचं काम राहिलेलं आहे. काय काय गोष्टी घडल्या, काय काय घटना घडल्या त्या सविस्तर त्याही सांगितलं. राजाभाई केणी यांना घेऊन ते MIDC ऑफिसमध्ये गेले. आमदार महेंद्र दळवी यांच्या कानावर विषय टाकला, त्यांनी सुद्धा प्रयत्न केले. बाकीचे काही जे अडथळे आहेत ते सुद्धा पंडितशेठ पाटील यांनी सुद्धा प्रयत्न केले.
बंडू शेठ.
त्याच्यानंतर ती जी लाईन आहे त्या लाईनमध्ये मोहन पाटील म्हणून कोणतरी आडवा येतोय, त्याच्या बाबतीत पण त्यांनी समस्या सांगितल्या. अजूनपर्यंत थोडेसे पैसे राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये काम होऊ शकतं. कोरोना आला, कोरोना कालामध्ये काम होऊ शकलं नाही आणि जो काल माझ्यावर हमला झाला तो कदाचित राजकीय स्टंटबाजीतून झाला असेल असाच एकंदरीत वास येतोय. कारण की राजा केणी हे शिंदे गटाचे आहेत आणि हे शकापचे आहेत, हा असा एकंदरीत ह्याच्यामधून अर्थ निघतो मित्रांनो. खऱ्या अर्थाने त्यांना ग्रामस्थांना पाणी द्यायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते प्रयत्नशील आहेत असं त्यांचं एकंदरीत यांच्यावरून म्हणणं दिसतं मित्रांनो. हा त्यांच्यावर जो हमला झाला, भ्याड हमला, त्याची त्यांनाही पूर्वकल्पना नव्हती आणि निश्चितच येणाऱ्या कार्यकालामध्ये जर कारवाई वगैरे करायची आली तर ते माझ्याशी बोलले आहेत की मी निश्चितच पुढे जाईन आणि त्यांनी संपूर्ण त्यांची बाजू ही मांडलेली आहे की त्यांना लवकरात लवकर ग्रामस्थांना पिण्यासाठी पाणी देता येईल. MIDC कशा पद्धतीची समस्या येते टॅपिंगसाठी हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, तुर्तास इथंच थांबतो. जर का माणूस लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.